आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर गुढीपाडवा आहे 30 मार्चला रविवारी आणि गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला आपल्या किचनमध्ये एक वस्तू ठेवायची आहे. बघा, गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. अत्यंत शुभ असा मुहूर्त गुढीपाडव्याचा समजला जातो आणि अशा शुभ मुहूर्तावर आपल्या घरामध्ये नेहमी लक्ष्मीने वास करावा, त्याचबरोबर अखंड लक्ष्मी आपल्या घरामध्ये नांदावी यासाठी आपल्याला अशा शुभ मुहूर्तावरती एक वस्तू जी आहे आपल्या किचनमध्ये अवश्य ठेवायची आहे. बघा, किचनमध्येच का, तर किचन जे असतं किंवा जे स्वयंपाकघर असतं आपलं, तर तिथे आपण अन्न शिजवत असतो. आणि बघा, आपल्यावर जर अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद असेल तर त्या घरामध्ये अन्नधान्याची कमतरता भासत नाही. किचन जे असतं किंवा स्वयंपाकघर जे असतं तर आपल्या घराचा एक आत्मा असतो, तिथे आपण अन्न शिजवत असतो. आणि बघा, हे अन्नच आपल्या आरोग्यासाठी उपयोगी पडत असतं किंवा आपल्या वाढीसाठी अन्न हे खूप महत्त्वाचं काम करत असतं. ज्या घरामध्ये अन्नधान्याची बरकत असते तिथे नेहमी माता लक्ष्मीचा वास असतो, अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद असतो. त्यामुळे बघा, आपलं घर सुखसमृद्धीने भरून जावं, त्याचबरोबर अन्नधान्याने भरून जावं अशी आपल्याला प्रार्थना या दिवशी करायची आहे. येणारं वर्ष पण आपल्याला भरभराटीचं जावं आणि जास्त प्रगतीचं जावं, आपलं घर सुखसमृद्धीने भरावं, अन्नधान्याची बरकत वाढावी यासाठी आपल्याला किचनमध्ये फक्त ही एक वस्तू ठेवायची आहे. ती वस्तू कशी ठेवायची आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. थोडासा मी आधी व्हिडिओ टाकत आहे, त्यामुळे बघा तुम्हाला ही वस्तू आणायला नक्की सोपं पडणार आहे. तर काय वस्तू आहे, कशा प्रकारे आपल्याला ती ठेवायची आहे, आपण ती बघणार आहोत. आता पहिल्यांदा मी तुम्हाला सांगते, गुढीपाडवा आहे 30 मार्चला रविवारी, त्यामुळे हा जो उपाय आहे तर तो शक्यतो आपल्याला 12 वाजण्याच्या आतच करायचा आहे. गुढी उभारल्यानंतर केला तरी चालेल किंवा गुढी उभारण्याच्या आधी तुम्ही केला हा उपाय तरीही चालेल. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठून हा उपाय केला तरी चालेल. फक्त उपाय करण्यासाठी गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला लवकर उठून स्नान आधी करून घ्यायचे आहे आणि स्नान केल्यानंतरच आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय कोण करू शकतं, तर घरातील जी मुख्य महिला आहे तिने जर हा उपाय केला तर तो जास्त प्रभावी ठरेल. पण घरातील महिलेला काही कारणांमुळे गुढीपाडव्या दिवशी करणं शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या मुलीच्या हातून करू शकता किंवा तुमच्या सुनेच्या हातून करू शकता किंवा घरामध्ये ज्या कोणत्या महिला आहेत त्यांच्याकडून तुम्ही करून घेऊ शकता. ते पण शक्य नसेल तर घरातील इतर सदस्यांनी हा उपाय केला तरीही चालेल, काही हरकत नाही.
फक्त दुपारी 12 वाजण्याच्या आत आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर बघूयात आता हा उपाय कसा करायचा आहे. तर आपल्याला काय करायचे आहेत, थोडेसे गहू घ्यायचे आहेत. अगदी अर्धी वाटी तुम्ही गहू घ्या, पण गहू विकत आणून ठेवा, चांगले गहू यासाठी वापरायचे. कोणीतरी ओटीमध्ये दिलेले असे गहू तुम्ही वापरू नका. स्वतःच्या पैशाने तुम्ही गहू आणून ठेवा, थोडेसे आणून ठेवा पावशेर, आणि त्यातले अगदी अर्धी वाटी तुम्ही गहू घ्यायचे आहेत. गहू चांगले असावेत. आता बघा, एका प्लेटमध्ये हे सामान तुम्हाला घ्यायचं आहे. गहू घ्यायचे आहेत अर्धी वाटी भरून. त्याचबरोबर एक तुम्हाला हळकुंड घ्यायचं आहे. हळकुंड पण किडलेलं नसावं, चांगलं असावं. तर एक हळकुंड घ्यायचं आहे. 2 चांगल्या लवंगा घ्यायच्यात. लवंगाला फूल चांगलं असणं गरजेचं आहे, किडलेल्या लवंगा घेऊ नका. आणि त्याचबरोबर 1 रुपयाचं नाणं आणि एक तुळशीचं पान आपल्याला लागणार आहे. तुळशीचं पान तुम्ही विकत आणलं तरी चालेल. आता एवढे हे 5 साहित्य जे आहे ते एका डिशमध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, आपल्याला आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. देवघरामध्ये बसल्यानंतर आपल्याला अशी पिवळी जी पिशवी असते छोटीशी ती तयार करायची. थोडासा लवकर मी हा व्हिडिओ त्यासाठीच टाकलेला आहे की याच्यातलं जे साहित्य आहे ते तुम्हाला कळावं आणि जी ही पिवळी पिशवी छोटीशी आपल्याला बनवायची आहे ती तुम्ही बनवून ठेवू शकता. तर अशा प्रकारे ही पिवळी पिशवी जी आहे ती घ्यायची आहे. त्यामध्ये एक एक करून हे साहित्य ठेवायचं आहे. त्या पिशवीला हळद कुंकू लावायचं आहे. आपल्या उजव्या हातामध्ये ती पिशवी पकडायची आहे. देवघरातला दिवा लावलेला असावा, धूपदीप दाखवलेला असावा दिवा देवाला. आणि आपल्याला ही पिशवी जी आहे ती हातामध्ये धरून पहिल्यांदा श्री सुक्ताचं पठण करायचं आहे किंवा ते ऐकायचं आहे. त्यानंतर आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे किंवा ते ऐकायचं आहे. आणि माझ्या घरामध्ये वर्षभर धनाची कमतरता पडू नये आणि दिवसेंदिवस अन्नधान्याचा जो साठा आहे किंवा जी बरकत आहे ती वृद्धिंगत व्हावी, वाढावी अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. माझ्या घरावर नेहमी माता लक्ष्मीची आणि अन्नपूर्णा मातेची कृपा असावी, अन्नधान्याची बरकत व्हावी आणि भगवान विष्णूंनी वास करावा असे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर ती जी पोटली आहे ती तुम्हाला काही वेळ तिथेच आपल्या देवघरात ठेवायची आहे. त्या पिशवीला हळद कुंकू वाहून आपल्याला धूपदीप दाखवायचा आहे. आणि त्यानंतर बघा, आपल्या किचनमध्ये जी आग्नेय दिशा आहे म्हणजेच काय तर पूर्व आणि दक्षिण दिशेमधली जी दिशा आहे त्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला ही पिशवी जी आहे ती अडकवायची आहे.
आणि दर शुक्रवारी किंवा मंगळवारी तुम्हाला धूपदीप दाखवायचा आहे त्या पिशवीला. बघा, अशी पिशवी तयार करून जर आपण गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या किचनमध्ये आग्नेय दिशेला जर लावली तर बघा आपल्या घरामध्ये कधीच अन्नधान्याचा तुटवडा पडत नाही. नेहमी माता लक्ष्मीचा त्याचबरोबर अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद आपल्यावरती राहतो. अखंड लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये राहतो. त्याचबरोबर जे कामांमध्ये आपल्या अडचणी विघ्न आलेले असतात ती देखील या उपायामुळे दूर होतात. कारण बघा ही जी पिशवी आहे तर ती लक्ष्मीकारक आहे. धनधान्याची पिशवी आपण बनवत आहोत आणि अशा शुभ मुहूर्तावरती आपण ती पिशवी जी आहे तर ती आपल्या किचनमध्ये ठेवत असतो. त्यामुळे बघा ज्या काही अडचणी किंवा संकट आपल्या कामांमध्ये विघ्न येतात ती सगळी दूर होतात. त्याचबरोबर लक्ष्मीचा आणि अन्नपूर्णा मातेचा शुभ आशीर्वाद आपल्यावर राहतो. आणि त्याचबरोबर जे काही आरोग्याच्या रिलेटेड प्रॉब्लेम असतात, आरोग्याच्या समस्या असतात त्या देखील या उपायाने दूर होतात. त्यामुळे सर्वांनी गुढीपाडव्या दिवशी हा छोटासा पण तेवढाच प्रभावी उपाय करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हा उपाय गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळीच करता येईल.